प्रतिमेच्या स्वरूपात आमचे आधारस्तंभ माजी खासदार आदरणीय धकीरामजी बर्वे, वीर धनुर्धर एकलव्य, आमच्या भारतीय संविधानाचे जनक विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे असंख्य आमच्या भारतामध्ये ज्यांनी ज्यांनी क्रांती घडवून आणली, कोणी पुस्तकाच्या स्वरूपातून, लेखणीच्या स्वरूपातून, कोणी स्वतःचा वयाच्या 18व्या वर्षी ज्यांनी ज्यांनी आपला जीवाचं बलिदान दिलं, अशा थोर महापुरुषांना माझं प्रथम नमन. आजच्या या आपल्या ढिवर भोई समाज संघटनेच्या माध्यमातून जो आरक्षणाच्या निमित्तानं जे आपण एकरूप झालो, त्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष नागपुरे सर, आमच्या भंडारा गोंदिया जिल्हा ढिवर समितीचे ज्यांनी वसा पुढे नेण्यासाठी किंवा आपल्यासाठी आरक्षण मिळावं अहोरात्र प्रयत्न करीत आहेत, ते त्यांची कीर्ती आपण सांगितलेलं आहे वक्त्यांनी की जरी मूर्ती छोटी असली पण कीर्ती महान आहे. ते आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचले या आरक्षणाच्या माध्यमातून. मनोज केवट, मंचकावर आमचे कामटे सर, शेंडे सर, या गावचे पोलीस पाटील, तुमच्या गावापर्यंत मी 3 वर्ष तुमच्या गावाकडे सेवा देण्याचा प्रयत्न केला. मी सेवा देण्याचं म्हणजे जरी मी माझा डिपार्टमेंट वेगळा असला तरी पण मी 90% मी तुमच्या मधलाच आहे, तुमच्यासारखाच आहे. अभ्यासू वक्ते आहेत, बोलणार आहेत, परंतु मी जरा क्रांतिकारक विचाराचा माणूस आहे. मला पुस्तक, संविधान मी बऱ्याच लोकांना मी चॅलेंज करतो. आज यांच्या हा तुमच्या आमच्यापर्यंत जो संविधानाचा कॉन्स्टिट्यूशन म्हणून आहे तो सन 1936 ते 1950 पर्यंत आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचला नाही. त्याची गरज तुम्हालाही पडली नाही आणि आम्हालाही पडली नाही. इथं बसणारे आहेत नोकर वर्ग, शिकले सुशिक्षित झाले, आपल्या स्वप्रयत्नानं नोकरीवर लागले, चांगलं झालं, त्यांना नोकऱ्या लागल्या, त्यांनी आपलं स्वतःचं मूळगाव नेटिव्ह प्लेस सोडून जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी गेले. फक्त आमचे काही बांधव असतील, वाईट वाटेल काही लोकांना, वयाची 58 वर्ष झाले का यांना समाज गाव आठवतो आहे की नाही? आज माझ्याजवळ यांच्या जे आहे, मी त्या ग्रुपला ॲड आहे, मी पाहतो आज सामान्य लोकांपर्यंत हे कितपर्यंत पोहोचतात. शोकांतिका आहे, आरक्षण मिळेल तेव्हा मिळेल. बांधवांनो, पण हा तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी समाज हा अल्पसंख्याक असतो त्याच्यावर किती अन्याय अत्याचार होते हा तुम्ही अजूनही झाकून पाहिलेला नाही. 2-3 ठिकाणी जिथं कमेंट झालेले आहेत, मी शेंडे सरांना बोललो या विषयावर, माझ्या कमेंटचा कोणत्याही प्रतिक्रिया मिळालेल्या नाही. तुम्ही किती लोक समाजाला ओळखता? आता विधानसभा लोकसभेचा प्रश्न आहेत, आता लोकसभेचा लोकसभा झाली, त्याच्यात काही काही लोकांनी आमच्या तुमच्या लोकांनी काय केलं, आता विधानसभेचं चालू आहे, किती लोकांना माहिती आहे? आता लेटेस्ट आपल्याजवळ मेसेज आलेला आहे व्हॉट्सअपवर, आताच आपले एक आपल्या समाजाचे उमेदवार त्यांना अमुक अमुक पक्षाकडून तिकीट मिळालेली आहे. कोणत्याही पक्षाचं तिकीट जरी मिळत असेल, तुम्ही बांधवानं जर तुम्ही ग्राउंड लेवलवर, मी शर्यत लावून देतो, मी आज जरी उभा झालो तर तुमच्या जास्त नाही वोटं घेऊन दाखवलो तर शर्यत लावून देवाची. काय म्हणायचं आहे तुम्हाला? तुम्हाला गाव लोक ओळखले पाहिजेत, तुमच्या गावाचा सामान्य माणूस पटला पाहिजे, ओळखला पाहिजे, तरच ही तुमची चळवळ, तुमचं संविधान, तुमचं आरक्षण हा यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. खरं आहे की नाही खोटं आहे? आज आमच्या इथं जे गरज आहे, ज्याची गरज आहे 15 ते 25 वयोगटातील मुला मुलींची किती टक्के आहेत आपल्याला मुलं बाळा? खरं सांगा, तुम्हाला 15 ते 25 वयोगटाचे किती पोरं आहेत, कोणाकोणाला आहेत, किती टक्के आहेत येथे दिसते? हे पहिले दुसरी वाले, हे 85% बियाणातलं याला काहीच नाही. ज्याला गरज आहे या पुस्तकाची, या संविधानाची, आरक्षणाची, ज्याच्यासाठी ही लढाई चालू आहे, त्याच्यातला एकही पोरगा मुलगा 25 वयोगटातला दिसत नाही. त्याच्या तुमचं आमचं संपलं ना हो, संपलं की नाही? आता आम्ही आमच्या मुलासाठी करतो का नाही? मी नोकरीला 10-20 लाख रुपये कोणासाठी करून राहिलो? माझ्या पोरासाठी, घर दार जमीन इकडे तिकडे प्लाट हे ते माझ्या पोरासाठी. ज्याचे गरज आहे त्याचे तोच कोणी नाही आहे. ह्या ऐकण्याची गरज त्याच्यासाठी आहे का नाही? माता भगिनी तुमच्या मुलाबाळांना आहे. आताच्या तुमच्या पोरा पण पोरीजवळ फक्त मोबाईल आहे. आपली परिस्थिती काय, आम्ही किती करताय? आरक्षणाचा मुद्दा चांगला मांडला आहे, पण त्याच्यातला मी एक ज्ञात केलेला आहे आमच्या तुमच्यापर्यंत, कोणाला माहीत असेल जुने लोक, साहेब आम्ही सर्वात जास्त गरीब होतो, मी ज्या गावचा एकच घरचा माणूस आहे, पण आजही लावून धरतो माझ्या गावात ओबीसी समाज आहे, एससी समाज आहे, पण मी एकटा मी पूर्ण आहे त्या गावाला, कारण का मी अभ्यास केलेला आहे. आणि मी तुमच्या गावात आलेलो आहे, याच्यापूर्वी आलो आहे. मी खडतर सरळ स्पष्ट बोलणारा माणूस आहे. एक बाई, तिची मुलगी पुण्याला राहते, ती माझ्याजवळ येऊन बोलली, मी राजकीय माणूस नाही, पण तिने आपल्या व्यथा सांगितलं. मी पाटलाला फोन करून सांगितलं की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू. साहेब आपल्याला जर राजकारण समाजकारण तुम्ही जोपर्यंत यांच्यामध्ये मिसळणार नाही, जाणार नाही, यांच्यामध्ये ओळख निर्माण करणार नाही, तोपर्यंत आमचा हा काही फायदा नाही कागदावरचा. याच्यासाठी आपलं मिळणं गरजेचं आहे. फार मोठा एक मागे उन्हाळ्यामध्ये एक मेसेज पाठवला होता वाघमारे साहेबांनी, एक आपला माणूस जो गरिबीमध्ये त्यांच्या दोघाही पती पत्नीला थॅलेसेमिया नावाचं हे आहे आणि त्यांच्या मुलाबाळांना रक्त लागते, कोणीच त्याच्यावर बोलले नाही, कमेंट केले नाही. आज एक आता काल आपल्या अड्याळ क्षेत्रामध्ये एक बाई 2 लहान मुला जुल्या मुलांना जन्म दिला आणि ती मरण पावली. एक अजून तुम्हाला किस्सा सांगतो, बोलू नये पण सांगतो मी, कायद्याचं ज्ञान आहे मला.
आपला कायदा कोणाच्या बाजूने कितपत आहे तुम्ही पाहिले असेल. भंडारा गोंदियाची एक कंडिशन, त्या माणसाला मी जाऊन पाहिले, एक आरोपी आहे ज्यांनी गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्या स्वतःच्या पत्नीला, मुलाला आणि आपल्या सासऱ्याला जाळून मारलं होतं. त्याचा निकाल लागला कोर्टातून, नाही का? गोंदिया जिल्ह्यात तुमसरमध्ये सर्वात जास्त क्रिमिनल लोक आहेत, अर्डर मर्डर मोठे मोठे गुन्हे करणारे, त्याच्यावर या कायद्यानं कोर्टानं कोणत्याच नाही. तो एक आमच्यातलाच याना असल्यामुळे, अडाणी समाज काहीच नाही, जागरूक नसल्यामुळे त्याला फाशीची शिक्षा, पहिली गोंदियातली केस असेल की त्याला फाशीची शिक्षा झाली आहे. त्याच्यावर अन्याय हो म्हणजे फाशीची होऊ नये माझा असा म्हणणं नाही, पण त्याच्यापेक्षा या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये क्रिमिनल कितीतरी आहेत, मोठे मोठे गुन्हेगार आहेत. ते जे आहेत तिथं सोनी कांडा तुमसरचा, जे मुलाला 12 वर्षाच्या मुलाला पती पत्नीला ज्यांनी मारलं, काय सजा झाली त्यांना? खैरलांजीमध्ये काय सजा झाली? हा तुमचा आमचा प्रश्न, हा आमच्या तुमच्यापर्यंत आम्ही जोपर्यंत पोहोचणार नाही, जे आम्ही स्वतःला पांढर पेशे पुढारलेले समजणारे लोक, त्यांनी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला, तुमचा त्यांच्या मनातला हा तुम्हाला आम्हाला कळला पाहिजे, तरच खरं आम्ही ही काहीतरी चळवळ केल्यासारखं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. नुसतं भाषण देणे किंवा आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचून किंवा नुसतं व्हॉट्सअपवर आपण हे करणे, हा व्हॉट्सअप किंवा हा सरांची जो पाठवलेला हा एवढा मोठा आपल्या आज हातात लागलेला आहे, किती टक्के लोकांना माहिती आहे या विषयावर? याचं ट्रान्सलेट करून सांगतील मनोज साहेब, आता सांगतीलच. हा एवढा मोठी लढाई यांनी केलेली आहे, हा एवढा मोठा पुरावा आपल्या समोर केलेला आहे, याची तुम्हाला जाणीवच नाही आहे. अजून याच्याही पेक्षा तुम्हाला माहीत असेल, कदाचित मी कदाचित चुकून बोलत असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे, कारण का मी व्हॉट्सअपवर माहिती घेत राहतो, थोर पुरुषांचे महापुरुषांचे विचार, आमचे जे पूर्वज आहेत, मी ऐकलेलं आहे, आमचे जे पूर्वज आहेत ज्या जगाने त्यांनी सर्वस्कृत मानलेलं आहे ते तथागत भगवान गौतम बुद्ध, याची जाणीव अजून आम्हाला तुम्हापर्यंत पोहोचलेली नाही आहे. हा कोणाचा म्हणून आम्ही त्यांच्या हे करत आहोत. विचारून पहा, सर्च करून पहा तुम्ही युट्यूबवर. संत कबीर मोठे राजे महाराजे होऊन गेलेले आहेत आपल्या समाजाचे. आज आमच्या महाराष्ट्रामध्ये 6-6 खासदार आहेत, आहेत माहीत आमच्या समाजाचे, त्यांना कोळी, आता सरांनी सांगितलेलं का कोळी म्हणून ओळखतात. आज त्यांच्या गळ्यात मोठे मोठे ढगचे ढग आहेत. मी आला तिकडून फिरून आता इलेक्शनच्या काळामध्ये ते आमच्यापेक्षा अडाणी आहेत, पाणी प्यायची इच्छा नव्हती त्याच्यावर, अरबो रुपये आहेत त्यांच्याजवळ, अमाप संपत्ती आहे, पण जाणीव नाही आहे, ओळख नाही आहे. कारण का नावाने आम्ही बदल झाले आहोत. आपण विदर्भामध्ये ढिवर, मग तिकडे कोरी, तिकडे भोई, इकडे झिंगा भोई, असे नावं चेंज झालेले आहेत, पण जात एकच. आज आमच्या महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलाचा जो मराठा आरक्षणाचं नाव आहे, बांधवांनो, आम्ही त्याच्या म्हणजे कोणत्याही परीने आम्ही तुलनेमध्ये मिळत नाही, कोसो दूर आहोत आपण विकासापासून, शिक्षणापासून, अर्थव्यवस्थेपासून, तरी आम्हाला अजूनही जाणीव नाही आहे. आणि त्यांच्या सर्व त्या साखर कारखान्यात सगळ्यात जास्त मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री सर्वतोपरी त्यांचे आहेत, कारखानदार आहेत, मोठे मोठे कापसाचे त्यांचे शेत आहेत, बागायती आहेत, शेत आहे, तरी पण त्यांना आरक्षणाची गरज आहे. आणि आम्ही आता त्यांचं ते आपल्या केवट साहेब सांगतीलच, फार मोठं आहे त्याच्यामध्ये. आणि अजून एक तुम्हाला एक आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्याचा जो मुख्य व्यवसाय होतो मासेमारीचा, हा तर आहेच आहे, पण त्याच्यापेक्षा आमचा एक व्यवसाय होता. कोणी जुने लोक असतील त्यांना माहीत असेल, मी अनुभवलेला आहे माझ्या बापाच्या काळात आपला व्यवसाय होता मुख्य अजून डुकरं राखण्याचा. म्हणाल खरं आहे का खोटं आहे? लाजू नको बाई मावशी. हा आमचा व्यवसाय होता, मी केलेला आहे, मी राखलो होते आणि त्याच याच्या मुद्द्यावर हा गोष्ट आहे. आम्ही हे जे आहेत नाही का, हे खालच्या वर्गात का बाबासाहेबांनी त्यावेळेस तिथं ते जे SC समाज शेड्यूल कास्ट या नावाखाली अनुसूचित जमातीमध्ये का टाकलं जातीमध्ये हा त्याच्यात भारतामध्ये आम्ही 11% आहोत साहेब. भारतामध्ये जनगणनेमध्ये आम्ही 18% आहोत. आम्ही 70 ते 80 हजार या साकोली विधानसभेमध्ये आहोत. 3.5 लाखाच्या जवळपास आम्ही भंडारा लोकसभेमध्ये आहोत. पण आमचा साधा आज पहिला जेट पाहून राहिलो ज्याचा काही उपयोग दिसत नाही भारत समाजात किंवा आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यात एक पंचायत समितीचं नाव दिसलं एक सदस्य म्हणून आणि एक जिल्हा परिषद सदस्य आहे, पण उपयोग काही आहे का? आम्ही काही नसलो तरी तुमच्यासाठी आजही माझ्यासारखा माणूस नोकरी सोडून यायला तयार आहे समाजासाठी, कार्यासाठी, आपण पुढे नेण्यासाठी. मानाल मला माझी 30 वर्षाची नोकरी झाली, 30 रुपये नसेल, पण माझा समाज काहीतरी झाला पाहिजे. मला खंत वाटते, मी एकटा पुढारलो, मी तुटापुटात आलो म्हणजे काही माझा समाज सुधारला नाही. तुमच्यामधून इथं लोक बसणाऱ्याची कॅपॅसिटी तुमच्यात तयार झाली पाहिजे. पण ते केव्हा होईल? तुम्ही ऐकूनच घ्यायला तयार नाही, तुम्हाला गरज नाही. हा का सांगता का केव्हाचा झाला अशी भाषा तुम्ही होते म्हणून तुमच्यामध्ये बदल झाला नाही. तुम्हाला सांगणारे पुष्कळ लोक आहेत. 33 कोटी देव तुमचे सरत नाही. आता ते अंधश्रद्धेवर बळी पडू नका. मी ओपन चॅलेंज सांगतो, मी ज्या गावात जन्माला आलो, ज्या गावात मी लहानाचा मोठा झालो, माझी संगत पंगत खरं केवळ आणि केवळ SC समाजाच्या मुलांबरोबर राहिलो, त्यांच्यासोबत राहिलो. जेव्हा माणूस जंगलामध्ये जाताना फक्त शेर वाघ हा एकटाच फिरतो न बाकीचे सगळे जनावर एकत्र येतात गठ्ठ्याना, तरी पण ते एकटा जनावर शेराचा कोणी काही वाकडा करते का? पाहिले का? म्हणून सिंहासारखं जगणं सुरुवात करा. मी एकटाच आहे माझ्या त्या गावात, पण मी ओपन चॅलेंज करतो. संविधान मी तुम्हाला सांगतो म्हणलो दिल्लीपर्यंत तुम्ही एकत्र करून पहा म्हणलो. हे केव्हा ताकद झाली? मी त्याचे 2 पुस्तकं वाचलो, 2 वर्ग शिकलो, शाळेत गेलो आणि त्यांच्या संगती पंक्तीत राहिलो, म्हणून माझ्यात एवढा मोठा बदल झाला. नाही तर आज तुमच्या आमच्यासारखं तुम्ही हजारोच्या संख्येने पण तुमच्यात बदल नाही झाला. माझ्या क्षेत्रामध्ये साहेब आज आम्ही 7 ते 8 लाख हजाराच्या घरामध्ये आमची लोकसंख्या आमच्या विधान लोकसभा म्हणजे मुरमाडी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये. पण मी एखाद्या माणसाला तयार हो म्हणलो तर कोणीच तयार नाही, कारण का हे लोक म्हणजे बाकी समाजाचे लोक आमच्या काही कोंबड्या बकऱ्या घेतील का नाही, मच्छ्या घेतील का नाही या विचारानं. म्हणजे तुम्ही पहिले आपली स्वतःची ताकद निर्माण कराल. तुमच्या पाठीशी मी आहे. हे बोलून जातील, येतील नाही येतील, पण तुम्ही सांगा केव्हाही हात द्या, कोणत्याही वेळेस अर्ध्या रात्री फोन करा, मी तुमच्यासाठी केव्हाही तयार आहे. फक्त तुमची ताकद असेल तर. सर म्हणजे संवैधानिक विचारांना जर तुम्ही येत असाल, मी मागे ना शिक्षणात जरी कमी असलो, पुस्तकी ज्ञान मला कमी आहे, पण अनुभवाने PhD झालेली आहे माझी. कारण का मी दोन्ही जिल्ह्यामध्ये नोकरी केलेली आहे, अख्खा भारत महाराष्ट्र फिरलेला माणूस आहे, कोण्या ठिकाणी काय होते म्हणून. आणि गरिबी ती एकदम जवळून पाहिलेली आहे, परिस्थिती काय होते ते आम्हाला जवळून माहीत आहे. आजही मी स्टेजवर असलो जरी आहे नसला तरी मी मोठ्या मोठ्या लोकांना चॅलेंज करतो. मी त्यांना म्हणतो, कोणी काही म्हणतात ना, आम्हाला म्हणतात नाही का तुम्हाला आरक्षण भेटला, तुम्ही ढिवरं शिका नाही, ढिवरं शिका नाही. मी म्हणतो सांग म्हणतो मला कुठे आरक्षण आहे आता, कोणत्या पुस्तकामध्ये, कोणत्या पुस्तकात, कोणत्या अनुच्छेदमध्ये, कोणत्या कलमामध्ये माझ्यासाठी ढिवर जातीच्या बेसिकली सांग म्हणतो आरक्षण. साहेब आहे का आम्हाला ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत एखाद्या ठिकाणी आरक्षण? आम्हाला आरक्षण कोणतं आहे? शाळेचा चपराशी, शाळेत सोडायचा बाबू एखादा ऑफिस शासकीय ठिकाणी नोकरी, म्हणजे ते क्लास 3, क्लास 4ची. हा काय आरक्षण झाला? आम्हाला केंद्रामध्ये.